अरे एकोणचाळीस म्हणलं ते
सिक्स मारले अडतीस म्हणले होते सिक्स
व्हिडिओ काढलेला आहे समजा, तुम्ही बघू शकता, काय प्रॉब्लेम नाही.
मला म्हणले की अडतीस सिक्स.
ऐकू येतोय आईची सांगतो तुम्हाला सगळं परत परत माझं
आवडे तुला रन किती काढले ते? रन किती काढले?
मला एक एक
हा हा एक तीस वर नाही, एक एक तीस झाले.
लय शिवी देणार बेकार.
हा
एक काढले मला रन.
गोट्या, अय गोट्या, अय गोट्या,
पंचवीस वर सिक्स मारला होता, एवढा तर आठवत आहे का?
पंचवीस ला सिक्स मारला होता, एकोणीस वरनं एकोणीस वरनं सिक्स मारला होता पंचवीस.
हा, मी सांगतो सिक्स नाही, एकोणीस वर सिक्स मारलाय.
अय, पंचवीस वर चौका मारला, एकोणतीस एकोणतीस वर पप्पू स्ट्राईक घेतली होती, तीस चालत्या तीस वर तुमच्या ते सोडलं तर बत्तीस काढल्या आणि छोटे वर स्ट्राईक घेतली होती तेहतीस रन झाले.
हा तीस, हा बत्तीस,
मला एकच रन काढले,
मला अडतीस एकोणचाळीस नवीन मी संध्याकाळी व्हिडिओ बघणार,
एकच काढली म्हणतो की ते. आणि मग
मला दोन रन कधी काढले ते?
एकोणचाळीस रन झाले त्या.
बॉलिंगला सच्या.
थांबाय थांबाय.
हाय ह्यानं काय होत, ह्यानं काय होत, ह्यानं काय होत?
ही बॉल नाही तिकडला बॉल आहे.
हाय
हम्म त्यानं काय नाही बंद केलंय मी त्याचं आता. दुसरी पळ नाही तर तुला आउटच आहे बघ. सच्याने एकदा मनावर घेतले, घेतलं मनावर. <laughs> तीच रे, सच्याने एकदा मनावर घेतलं, घेतलं मनावर. हो नो, नाही नाही नाही.
रन मोपलेच नाही आहे फुल.
आडवा पटाचा आहे फळ हाणत दोन्ही.
हो लय निबार पळलं बार का नाना, पर नाही मेळ लागला. जाऊ दे, पर प्रयत्न केला, तलवारी बाहेर तर काढल्या, गंजत ठेवल्या नाही त्या. <laughs>
गंजला तरी चालेल.
काटा काटा लोक झाला टिललो ना. ओ नो, लय जबर टाकला होता बरं का. दोन शब्द ज्ञानाचे, आता बघूया काय होतंय. हे मागचा बॉल घे, मागचा बॉल घे, जा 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 मम्मी, मागचा बॉल घे. किती किती रन? सव्वीस रन, दोन ओव्हर सव्वीस. हो नो, धीरज नांदे, धीरज नांदे, धीरज नांदे, आहेरगावचे धीर धीरज नांदे सुरडीत बॉलिंगला.
ए कुशी ए, पहिल्याच बॉलला चौका दिला की र धीरजा. हा धीरज का तो पोपट बन गया भाई. आवे दादा चोपाय चालू हो.
कुत्र कुत्र बघ म्हणून.
कुत्र ना हो, बाउंड्री सुद्धा दिसना त्याला, इतकं पळायला लागले ते.
छत्तीस झाले तर चालू करायचे का नवीन?
या अशा रीतीने मॅचचा एंड, नवीन मॅच. थांबा थांबा थांबा, फिल्डिंग लावायला लागली ती, एक इकडे एक इकडे व्हायला लागली. तर
ट्रायल पाहू ना.
ट्रायल कसला टाकलाय लका, ऑलिम्पिक मध्ये सुद्धा इतक्या लांब टाकत नाही ती ट्रायल. हा कुठं ए, ए, ए. होय, लय डेंजर कॅच घेतला बरं का नानानी. आउट आहे.
तू सांगा ना का बसला उभाच राहिला म्हणून म्हणलं.
स सच्या तुला बॅटिंग येते म्हणले खुश आहे गपकीला का दगड का मारतो ती पण पाया ना. उरी बाबा, होय लय बेकार लय जी जी होय शुभम शुभ शुभम शेठ लय बेकार जीवनदान मिळलंय. सचिन तव्यावर तवा, लोखंडी तवा, कुणाला दाखवतो हवा. होय सचिन बॉल टाकायच्या अगोदर निम्या ग्राउंड मध्ये जातोय. निम्या रान उरकायचं पल्ल्याला असते त्याला. लय बेकार वाचलं रे का, लय बेकार वाचलं.
रामेला तर कुठलं घेत आई पडली आई.
ना ना जीव गेला तर मी बसणार तुझ्यासारखं काय होय बे?
जीव गे
काय घातली?
कॅच. Coming soon, let's go. हो का, हे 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 कसा ह्याला कुठे न्यावा काय माहिती. रामा कोण आहे तर पण होते, रामा ग्राउंडची पण होती. तो आला गेला का ती डायरेक्ट. अरे तुमच्या कुठे जायती.
हा नव्या इथे पेंडिंगला मी वर बी नाही आणि काय.
चार चार खेळ, पहिला बॉल सिक्स, दुसरा कट लागून तिसरा रन खाली, चौथ्याला आउट झाले ती.
बरोबर आहे.
काला का मधी मधी लका ती कसलं लागा, कसलं हाणताय का तू त्याला.
तुला बेली, तुला बेली.
आता जेव्हा एक मिनिट झालता तेव्हा मी बघत होतो.
हम्म लाईव्ह बंद केलाय आम्ही. आम्ही डायरेक्ट व्हिडिओ काढायला चालू केलाय.
का लय
डायरेक्ट व्हिडिओज अपलोड करा, लाईव्हला क्वालिटी जाईन आहे.
तेच बघितलं म्हणून लय बल्लर दिसत.
हा होय टिल ना, लाईव्ह बंद, डायरेक्टच व्हिडिओ अपलोड, मग तर क्वालिटी दिसेल का नाही? फोर के मध्ये दिसली पाहिजे.
का पाहाय तिथला दगड आहे.
हा हे बरं दिसते.
ओके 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 टिलनाना टिलनाना बॉलिंग करताना ओ शपथ, बॅट सवाशी धर रे, बॅट सवाशी धर, उरपाटी धरू नको.
डन. सचिन
नो रन मध्ये हाणतोय गडी, नो रन मध्ये. इथं एक होता की हो का इथं, हो का इथं जाय तोंडापुढे, हो का इथं समोर. <laughs>
ए, राम्या कशा बसून
रामचं नाव कळलं की टिलनाना सुद्धा थांबते. अरे का बघून हाण रे, बघून हाण, ये ये पठ्ठा बघून हाण की.
तीन डॉट खातो.
ए जाऊन वाईट बॉल आहे कुठं हाणतोय आणि काय?
चार बॉल मिस केले ते.
चार बॉल मिस.
एक हजार नाही.
टिल्लू नानानी गिफ्ट केली, ह्याला बॉल खाऊ घालायच्यात.
अरे बॉल सुटला नाही यांनी.
नाही आउट आहे तू.
हे बॉल बघ माग लक्ष द्या रे, मी मोरी लक्ष देतोय, माझ मला पट्ट हेडशॉट पडल.
आउट आहे का म्हणलं विचार रे चांगले कर.
ओ ओ
काय करायचं आहे? कॅच घ्यायचं
ओ बॉल बघा.
का कॅच घेतलं कशी आईनी जाईल.
प्रॅक्टिस चालू आहे, प्रॅक्टिस चालू आहे. जंग में उतरने से पहिले प्रॅक्टिस चालू आहे.
सही है सही है.
बाबा टिल्लो, बाबा टिल्लो, बाबा टिल्लो,
हे बाबा टिल्लू आहे,
बाबा टिल्लो ऑन कमिंग.
हे बाबा टिल्लू आहे, बॉडी टाकले.
लय चोपती त्याला.
शॉट है पहली गेंद पहला
ए तू टाईत नाही इथनं उठ, तू इकडे बस, इकडे बस, इकडे बस. अरे तू इकडे बस रे, तू इकडे बस. इथं आला का नियोजन कशा पाय फिक्स केलेलं आहे मी.
थ्री सिक्स्टी रोटेशन रोटेशन
हा हा नवा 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 कवा मारी कवा कवा.
वाह
हो नवाचा पावा वाजे कवा कवा असं काम आहे नवाचा. आता नवा चालू करायला नाव ना.
नवाचा तवा.
तू एखादा सिक्स मारला की नाही डायलॉग म्हणणार मी. सिक्स काय जाय ना, बॉललाच बॅट कनेक्ट होईना. <laughs> थांब थांब दाखवतो.
ना कोणतरी एक जण.
तेच
आता ओम भाई आले तर ओम भाई.
गोटू दादा
द्राक्ष बागायतदाराची कामे, द्राक्ष बाग लावताना बघ.
ओ शुप.
छक्का छक्का.
गप केला का तू? काय अरे तू बसू नको इथं, तू जा बर तिकडं, तिथे जाऊन बस. इथं मी काय चालू आहे माझं, तुझं काय चालू आहे?
बरोबर, कर कर.
ना ना कोणतर घ्या.
नाही.
ओ ओ no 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 no.
ना किती टन मला
लय मोठं, लय मोठं जीवनदान, लय मोठं जीवनदान.
हा टाकला.
वाम्या बोला टाळा टाळा निसता मार की जरा. राम्या उठ बर, राम्या ए राम्या तिथे जाऊन उभा र.
तुम्ही मॅच आधी तुमचे विकेट किती पडलेलं?
यही उम्मीद नहीं थी इस टीम के साथ. ना ना म्हणलेलं चालत होतं ना.
<laughs> ना ना ओ ना ना ओ ना ना राम म्हणजे काय आहे? पण ते काय? ओय, ओय, लय हुकला, लय हुकला, ग्राउंड बाहेर जात होता बॉल.
राम मागं बरं.
जाऊन आहे का टाक बॉल माघारी.
काय म्हणलो तुला?
<laughs>
हा तिथं बॉल ठेवलाय.
हा ओके सुरू. माग आहे इथं इथं.
खाली खाली.
जाऊ दे जाऊ दे. ओम्या नुसतं बोलायचं टाळटाळा.
शिक्षा जाएंगा अभी.
शिक्षा जाएगा अभी मग तू जा. <laughs> कस काय करा करो.
माघारी या, माघारी या. थ्रो येत नाही, चल.
चार रन, चार रन, चार रन. हो म्हणजे डेरी लवकरात लवकर कमी होते आहे.
दिरे काय करतो बोला पुढे पळायचं का मागे टाकायला येऊन द्यायचं आहे.
लय होकला बर का.
दोनचा दोनचा दोनचा.
वर
माझे दोन झाले. हा माझे दोन झाले.
सात ओव्हरची आहे का किती आहे?
बाबा टिल्लू ऑन फायर. बाबा टिल्लू आता बॅटिंगला काय बॉलिंगला आलेत.
चार, दोन, तीन, चार, पूर्ण पाचवी चालू आहे.
चार पूर्ण, पाचवा चालू का?
ए, चार
पाचवा चालू.
एकोणतीस रन, तीस रन, तीस.
तीस रन झाले.
हे पाच ओव्हर मधला पहिला बॉल
आम तुझ्याकडे बघायचं आलेला आहे.
बघायचा आलेला आहे. हो बघ इकडे, इकडे कॅमेरा चालू आहे बघ.
दोन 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 दोन
नाही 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 नाही
लय फिरायला लागलो बोल.
बत्तीस रन. तीन तीन बॉल का?
पब्लिक. पहिल्यांदा पहिल्यांदा कॅच घेतला बरं का त्यानं. ते पकडी लय धरतय रे, पकडले करतय मस्त. अय अय
राम बोल लागता इतक्या. किती बॉल? चार का?
नवा तुझं काय चालू आहे? Okay, plate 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 plate.
Last over.
आपडे ball टाकला का लवकर, जा लवकर माग.
तू बॉल आणला नाही तू?
नाही, जा जा लवकर.
आऊ दस आहे.
No ball.
सहावी ओव्हर चालू.
एक उशीर असतं, पाच रनाची पेनल्टी.
गोटू दादाची बॉलिंग
सिक्स आहे. पहिला बॉल सिक्स आहे.
सिक्स.
अडतीस, एकोणचाळीस धावा.
पिल्या बॉल टाक.
एकोणचाळीस धावा, एकोणचाळीस धावा.
ए चला चला, आपल्या आपल्या जागेला सचिव वर बाउंड्री जाऊन बसा.
<laughs>
तुला उठायचं नाही ती जागी टपकत बस.
लय लांब हाणला, एकीकडे हाणला. शुभम शेठचं लग्न ठरलंय बघा या शुभम शेठचं. लवकरच गडी मंडपात आहे.
बायकोचा मार खायला म्हणे जरा.
लवकरच बायकोचा मार खायला झाली. सचिन शेठची इच्छा पूर्ण झाली.
दिसतंय रे पूर्ण.
ही व्हिडिओ काढा चालू, डायरेक्ट अपलोड करणार आहे पूर्णच.
पूर्णच.
हाय असा अपलोड होणार हाय असा.
ओ आउट झाला बघ.
एवढं कॅपॅसिटी होईल का स्टोरेज?
कॅपॅसिटी काय नसतंय त्याच्यावर.
ए सचे उडके
तीन बॉल.
आता एवढं मला कट करावं लागेल भाग. तुमच्या संग बोलत होतो ही, तेवढाच अपलोड करणार आहे, तेवढाच करणार आहे.
शिवाले आले असतील तर.
हो को कोमे ए ओमे तुला बॉल हाणायचा, बॅट हाणायची नाही. All out, all out. अय बाबड्या कसं आबड्या, अय आबड्या.
राम तुझ्या गाडी लावला लाल भडक झेंडू बाम.
बरोबर आहे बरं का ती खरंच. दोन बॉल भेटले तर एक बॉल खेळू, दोन्ही दोन्ही मिक्स पण होती.
म्हणजे ती कोण आहे? आता आप्पा शेठ खेळणार आहे. आप्पा शेठ आमचा बाबा टिल्लू आलाय. आता बाबा टिल्लू हो का, हे आमचा बाबा टिल्लू. बाबा टिल्लू वर तोंड कर जरा. हे आमचा पिल्लू डॉन गाडा मालक.
हे काय असते? अय ओपन काय असते? ओपन
आणि परत शेवट
चालू बंद करायचं असतंय.
करू का बंद चालू?
आपलं हे स्ट्राईक लागलं होतं काय?
अरे तीस वर ना एक काढली लास्ट कुठला रन काढले तुम्ही?
दोन काढले तर कॅच सोडल्यावर
आता व्हिडिओ चालू आहे माझ्यापाशी, लय ऑर्डर झालं. मी हा का व्हिडिओ बघायला होईल.
खरं सांगायचं, सिक्स मारल्यावर अय अडतीस म्हणले होते, सिक्स मार
कुठं अडतीस? अरे एकोणचाळीस म्हणलं ते तीस रन.
व्हिडिओ काढलेला आहे समजा, तुम्ही बघू शकता, काय प्रॉब्लेम नाही.
मला म्हणले ते अडतीस सिक्स मारल्यावर अडतीस रन झाले ते.
प्युअर बारकी काय काय त्या व्हिडिओ मध्ये जर तुम्हाला ते ऐकू येतोय आयुष्यावर सांगतो तुम्हाला सगळं.
आवडे तुला रन किती काढले ते?
परत परत माझं
रन किती काढले?
मला एक एक
हा हा एक तीस वर नाही, एक एक तीस झाले. हा
एक काढले मला रन.
गोट्या अय गोट्या
अरे पंचवीस वर सिक्स मारला होता, एवढा तर आठवत का?
पंचवीस ला सिक्स मारला होता.
हा मी सांगतो
एकोणीस वरनं एकोणीस वरनं सिक्स मारला होता पंचवीस.
अय एक हे पंचवीस वर चौका मारलाय.
सिक्स नाही, एकोणीस वर सिक्स मारलाय.
एकोणतीस एकोणतीस वर पप्पू स्ट्राईक घेतली होती. तीस चालत्या तीस वर तुमच्यात केस सोडले तर बत्तीस काढल्या आणि शेवटी वर स्ट्राईक घेतली होती तेहतीस रन.
हा तीस, हा बत्तीस
मला एकच रन काढले.
मला अडतीस एकोणचाळीस नवीन मी संध्याकाळी व्हिडिओ बघणार.
एकच काढली म्हणतोय ते. आणि मग
मला दोन रन कधी काढले ते?
एकोणचाळीस रन झाले त्या तिथं तिथं उभं राहून म्हणलो मी,
रन सांगा मला, बत्तीस वर रन सांगा तुम्ही.
हे निवांत संध्याकाळी बघा, मी व्हिडिओ अपलोड करून टाकतो.
तिथं उभं राहून म्हणलो एकोणचाळीस रन मी.
हे
आहे का तू काढलेला आहे का?
हा व्हिडिओ या ऑलरेडी अपलोड होणार रात्री, संध्याकाळी निवांत बघा.
मला चांगलं माहिती आला तिथं मी म्हणलं तिथे एकोणचाळीस रन.
ये काय वरडाय काय झाले
अय ऑन करू का?
कर ऑन काय नाही
कसं असतंय? काय झालं की ऑन?
चालेल. ब्लूटूथ कनेक्ट करायचं असलं कोणाला तर करा.
पळाय काय
रन रन आहे.
आपण जपून राहू.
सोड सोडा दोघे. सोड की जाऊन या.
हा सोडलाय मग त्यानं, सोडलाय त्यानं वर, सोडलाय त्यानं,
तुला आतमध्ये घातला
हे कला साहेब तर बाहेर होता बॉल.
सोडलाय त्यानं आतमध्ये.
<laughs> ती आहे पण होती.
इकडे बॉल होता रे बाबा, तो तुझ्या मागचा दगड आहे.
तुला आतमध्ये ओढून घेत म्हणून म्हणतो पण होती राम जिंदाबाद.
अरे अरे हे कशाच आहे कॅमेराचं चिन्ह?
हा
अरे सोड म्हणल्यावर सोडून द्यायचा का नाही?
फोटो काढायचं. मग सोडलाच की त्यानं हात लावून. साग्या उचल की.
तुम्ही काय करायचं मग? एक दोन एक दोन परत काढा की.
हा हे पटलं आपल्याला. लगे मी येतोय आउट तर आउट खेळा.
हम्म लगे हो हो लगे आउट झाल्यावर
इथे येऊन बसायचं. आवड भेटायचं थांबून. सोडा. आम्हाला माहिती आउट होते ती,
<laughs>
त्यामुळे दुसरी आणि तिसरी पळायचं मध्ये येत नाही आमचा.
झाले का आउट झाले का आता? आता दिल म्हणजे फोकस करायचं, दिल म्हणजे फोकस.
अय दिल कशाच असत ना?
हे कसं आहे म्हणजे प्रेमामध्ये फोकस होते आणि कॅमेरामध्ये बी फोकस होते.
दिले कुठे गेला दिल म्हणजे
फोकस होणे.
मला वेगळा अर्थ माहित होता. अय सर ते इकडे कुठे काय होता सकाळ तर नाही इकडे
तू आतला फोन
थांब थांब थांब. हा ही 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 हे हे मुझसे कोई स्मार्ट हे हे.
इकडे चल.
हे तो
<laughs>
इंडिया जिंकली ना.
आता टिळणाना आले तर टिळणाना नीट बॅटिंग करावी.
असलं पण
जर लवकर आउट झालं तर टिळणाला राग जास्त येते. बघा तुम्ही थोडं थोडं आता ती थोडी प्लेट प्लेट खेळणार.
नाही, जागा करा. हे शेट आले आमचं
कुठं शेट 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 शेट
शेट. बस आपल्या इथे इथे. कुठे गेलता दिवसभर? कुठे होता? हा तुझ्या खरं खरं बोल बर.
आयो पाहुणं आयो पाहुणं बॉल.
घे बर शपथ आप- आपली शपथ घे बर.
ओ नो ओ नो ओ नो.
तू घरी होता म्हणा.
तिकडे गेलता,
कुठे गेलता?
अरे
कुठे होता?
हम्म
तू इथं बसलाय खरं, शब्द इकडे मारला आपल्याला.
हम्म सांग की कुठं होता?
का असू दे, काय बी होऊ दे आता.
तिकडं होता.
अरे पण तिकडं काय त्याला आहे का नाही जाग्याला पॉइंट फिंट काय?
पिल्या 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 तू तिथनं उठून इकडे बस, इकडे बस. ऐक माझा माझा ऐक र, माझा ऐक. मला इकडं असं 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 फिरवायला तर असं कसं आलं दे ना तुझ्या.
आहे तिकडे कुठं आयटमकडे आयटमकडे गेलता?
काय लागा तू त्याला चांगल्याने गोष्टी शिकवायला आला, तू शांत बस की जरा. हो
मोबाईल दे.
कुणाचा? नाही नाही
धर
गाम्या गुम झाला झोपा म्हणलं थोडं तर राव ऐकतच ना तुम्ही. एक आमच्या तोंडाला ना चेपले.
दमान टाकर.
ओव्हर समाप्त. ए, किती रन झाल्या?
अरे जागे हाणून खेळ आता, नानाला ठेवू नको हाणायचं ना. आता आउट हो तू, खाली बस.
दोन ओव्हर किती रन झाल्या?
अरे तू कुठे गेलता? तुझा क्लास घ्यायचा राहिला येडच आहे ना ना.
नाहीतर का जायचं आपल्याला
पळ तुम्ही, झोपा तुम्ही. आहे
रनला थांब.
रनर थांबतो तुमचा, थांबू का?
अरे रन किती आहे त्या का नाही त्या? सात रन हा?
अरे डेन मागं जरा. अरे तुझ्या आई फळक सांग कुठे गेलता तू? काय माहित नाही तुला, माहित नाही कुठे गेलता.
नाही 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 पिले आता बॉल आणावं लागतंय तुला का फुकट ना फुकट.
आणतो आणतो बच्चा, बॉल घेऊन ये आपला तू.
बाहेर बाहेर ठोकला.
बोला ना आपला, जा जा लवकर.
शुभम शेठ तुमच्यावर ताव निघायला चालू आहे असं वाटाली मला आता.
अरे थांब थांब, आहे का इकडे तू, इकडे ये, चल लवकर.
ए तू काय गा गाय गाणी बिनी आवाज बिवाज समजा बंद ठेवा रे, एका भाषेत सांगतो.
जा बॉल बस खाली. कुठे गेलता खरं खरं सांग.
मला माहित नाही.
नळीन ठोकणार बरं का मी, मी परत डीलर नसते माझ्या डबेत, तुला सांगतो मी इज्जतीत. काय सांग लवकर, कुठे गेलता सांग.
मलाच माहित नाही.
कसं काय माहित नाही? नीट सांग नीट, पाट पाट पाट. इथे गेलतो तिथे गेलतो तिथे गेलतो इथे गेलतो.
त्याच्याकडे गेलतो.
तू काय पडलं खिशात दाखव तुझ्या.
ए गप केला काय गप, तू इथं शांत बस रे.
कुठे कुठे गेलता कुस्ती खेळा?
ए, नाही लांब होता का
होय कुठे गेलता कुस्ती खेळा? खडन फिडायचं मातीचं सगळं.
कॅच नाही बाहेर आहे. दमान ए पडचाल.
आहे
लास्ट बॉल हा
नाही, ह्याचा चेहरा दाखव, ह्या चेहरा दाखव रे एकदा, ह्या चेहरा दाखव एकदा.
हे नो रन मध्ये.
हे कुस्ती पैलवान पट्टू दादासाहेब
किती रन झाल्या? सव्वीस रन. किती ओव्हर?
चला आता चल.
तीन ओव्हर सव्वीस. अठरा बॉल चौदा रन काढायचे त्या. ए गप केला गप केला गप.
त्याला ते म्हणा.
हा नाही लागा असलं काय करू नका रे, उगा मला त्रास होतोय रे परत कट कर काय कर काय कर असलं. आवे दादा आले बॉलिंगला.
सगळ्याला काय त्यांना लागलेला असून ते हाणते, तुला काय बिंदासला खेळतो एक एक ना आमच्यासारखं. तसं काय असं नसतंय.
हाँ, ये मासूम से चेहरे के पीछे बहुत बड़ा राज है.
दे रे आलची. ह्याला बघ रे जरा.
बस बस बस, हो हो हो.
नवण्या नवण्याला म्हणावं तू गबस म्हणावं, लय ज्ञान हिपलू नको. होम्याला म्हण, होम्याला लय ज्ञान हिपलू नको म्हणावं तू.
गप. ए हुकला हुकला.
म्हण की बेतो काय सरला उठे अय जा तिकडे गाडीकडे बस सारते तुला आपलं नाही काय ऐका डॉनगिरी नाही करायची तुला तर तुझा उपयोग नाही.
गप आहे तू, गय तू गप आहे का? <laughs> एवढीच करायची मॅच अपलोड आता, बस का?
खरं अपलोड नाही.